विटावा ओम साई क्रीडा मंडळ कोळीवाडा यांच्या वतीने विटाव्यातील मान्यवरांचा सत्कार. गेली अनेक वर्षे सामाजिक, सांस्कृतिक तसेच आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या विटाव्यातील ओम साई क्रीडा मंडळ कोळीवाडा यांच्या वतीने यंदा गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विटाव्यातील मान्यवर व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये कवी, पत्रकार तसेच स्वामी प्रथम इंडस्ट्रीज असोसिएशन या ISO कंपनीचे व्यवस्थापक श्री निलेश यशवंत अनभवणे, कबड्डी राष्ट्रीय पंच श्री राम गायकर, पॉवर लिफ्टिंग खेळात अनेक राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर विजेती ठरलेली कुमारी सुष्मिता देशमुख यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष श्री हेमंत भोईर यांनी सांगितले की विटाव्यातून या अगोदरही अनेक सुप्रसिद्ध रत्ने होऊन गेली आणि आताही अशी रत्ने आमच्या विटाव्यात राहतात याचा आम्हाला अभिमान वाटतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कृष्णकांत वैती यांनी केले. Shasan Batmya न्यूज चॅनल प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.